केसांना वाढ नसेल किंवा केस जास्त गळत असतील तर हा सोपा घरगुती उपाय करून पहा. केस एवढे वाढतील, दाट होतील की तुम्हाला विंचरण्याचाही कंटाळा येईल. रोज हा ज्यूस प्या, तुमची तब्येतही सुधारेल. केसांना वाढ नसेल किंवा केस खूप जास्त गळत असतील तर हा एक सोपा घरगुती उपाय करून पहा. फक्त केसांसाठीच नाही तर तुमच्या आरोग्यासाठीही हा उपाय खूप चांगला आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका आणि हा उपाय काय आहे तेही जाणून घ्या. काही दिवस हा उपाय नियमितपणे केल्यास तुमचे केस, त्वचा आणि आरोग्य अतिशय उत्तम होईल. हल्ली केसांच्या समस्या खूप लोकांमध्ये वाढत चाललेल्या आहे. काही जणांच्या केसांना अजिबात वाढ नसेल तर काही जणांचे केस खूप जास्त गळतात. कमी वयात केस पांढरे होण्याच्या तक्रारीही अनेकांच्या आहेतच. म्हणूनच केसांच्या तक्रारी कमी होण्यासाठी आता हा एक खास उपाय करून पहा. हा उपाय फक्त तुमच्या केसासाठीच उपयुक्त नाही तर आरोग्यासाठीही अतिशय लाभदायक आहे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे खास पेय प्या किंवा नाश्ता न करता तुम्ही फक्त हा खास ज्यूस प्यायला तरी चालेल. केसांची वाढ तर होईलच, पण तब्येतही अगदी ठणठणीत होईल. हे पेय किंवा हा ज्यूस कोणता आहे ते पुढे ऐका. केस भरभरा वाढण्यासाठी काय उपाय करावा, यासाठीचे काही उपाय. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये 1 वाटी चिया सीड्स टाकून हलकेसे भाजून घ्या. त्यातूनच आपल्याला ओमेगा-3 प्रोटीन्स, झिंक मिळते. त्यानंतर 1 वाटी जवस टाकून भाजून घ्या. त्यातूनही ओमेगा-3 अँटीऑक्सिडंट मिळतात. यानंतर व्हिटॅमिन ई, झिंक, सेलेनियम देणाऱ्या सूर्यफुलाच्या 1 वाटी बिया टाकून भाजून घ्या. त्यानंतर तेवढ्याच प्रमाणात भोपळ्याच्या बिया टाका. त्यातून झिंक, लोह, ओमेगा-3 मिळते. सगळ्यात शेवटी मखाना टाकून भाजून घ्या. हे सगळे पदार्थ थंड झाले की ते मिक्सरमध्ये बारीक वाटून त्याची पावडर करून घ्या.
आता ती पावडर कशी घ्यायची ते पहा. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 ग्लास दूध टाका. त्यामध्ये आपण तयार केलेली पावडर 1 चमचा टाका. त्यात 1 किंवा 2 खजुराचे तुकडे करून टाका. हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्या. आता हा ज्यूस किंवा मिल्कशेक तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा करा. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी आठवड्यातून 2 वेळा प्यावा आणि त्यामध्ये 1 खजूर टाकावे असं आहारतज्ज्ञ सांगतात. काही दिवस हा उपाय नियमित केल्यास तुमचे केस, त्वचा आणि आरोग्य अतिशय उत्तम होईल. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.